रात्रीचे 11 वाजले होते. कोकणातला तो वळणाचा निर्जन रस्ता. आजूबाजूला फक्त घनदाट झाडी आणि मिट्ट काळोख. अचानक त्या शांततेची काच तडकली. ब्रेकचा तो तीव्र आवाज काळजाचा ठोका चुकवणारा होता. रुतुजाने गाडी जागच्या जागी थांबवली. हेडलाईटच्या किवळसर प्रकाशात समोर जे दृश्य होतं ते पाहून गाडीतल्या तिघींच्याही अंगावर सरसरून काटा आला. रस्त्याच्या अगदी मधोमध एक 14-15 वर्षांची मुलगी उभी होती. तिचे कपडे फाटलेले, केस विस्कटलेले आणि ती धापा टाकत होती. तिचे डोळे भीतीने असे पांढरे पडले होते की जणू तिने साक्षात मृत्यू पाहिला असावा. ती हात जोडून जीवाच्या आकांताने ओरडत होती, "वाचवा, प्लीज मला वाचवा, ते लोक मला मारून टाकतील." कोण होते ते लोक आणि तीन साध्यासुध्या ज्येष्ठ मैत्रिणी या भयानक संकटाचा सामना कसा करणार होत्या? की ही रात्र त्यांच्या आयुष्याची शेवटची रात्र ठरणार होती? ही गोष्ट सुरू होते पुण्यातल्या एका मोठ्या बंगल्यातून. सुलोचना, वय वर्षे 60. लोकांच्या दृष्टीने तिचं आयुष्य अगदी परफेक्ट होतं. नवरा कंपनीत मोठ्या पदावर, मुलं परदेशात सेटल. पण त्या मोठ्या घरातल्या भिंती आणि ती एकमेकांशी तासनतास बोलायचे. दुपारच्या जेवणाचं ताट घेऊन ती डायनिंग टेबलवर एकटीच असायची. घरातल्या भल्या मोठ्या घड्याळाचा टिकटिक आवाज तिला खायला उठायचा. मुलं लहान होती तेव्हा हेच घर कसं गजबजलेलं असायचं. डबे, शाळा, अभ्यास, मस्ती. तिला आरशात बघायलाही वेळ नसायचा. ती नेहमी स्वतःला सांगायची, मुलं मोठी झाली की मी माझ्यासाठी जगू शकेन. पण आज मुलं मोठी झाली होती आणि सुलोचना, ती मात्र त्या मोठ्या घरात हरवून गेली होती. तिला वाटायचं तिचं अस्तित्व आता फक्त गरज उरली आहे. सूनबाईंना मदत हवी असेल किंवा नातवाला सांभाळायचं असेल तरच आजी हवी असते. बाकीच्या वेळी ती त्या घरातील जुन्या फर्निचरसारखी आहे, पण कोणाचं लक्ष नाही. रात्री तिला अनेकदा झोप लागत नसे. माझ्या आयुष्यात नेमकं काय कमी आहे या प्रश्नाचं उत्तर शोधत ती तासनतास खिडकीत उभी राहायची.
अशाच एका उदास दुपारी तिचा फोन वाजला. हॅलो सुलो. 40 वर्षांनंतरही सुलोचनाने तो आवाज एका क्षणात ओळखला. ती होती ऋतुजा, शाळेतली हुशार टॉपर, जी आता एक मोठी बिझनेस वुमन होती. आणि तिसरी कमला. जेव्हा त्या तिघी भेटल्या तेव्हा जणू काळाचं चक्र उलटं फिरलं. आगं, जिवंत आहात ना अजून, का म्हातारपणात विसरलात या कमलीला? कमलाचा तो गावरान ठसका आणि बिनधास्त स्वभाव, त्या भेटीने सुलोचनाला पुन्हा श्वास घ्यायला शिकवलं. आणि म्हणून जेव्हा ऋतुजाने 2 दिवसांच्या ट्रिपचा प्लॅन बनवला, तेव्हा सुलोचनाच्या मनातील घराचं काय होईल ही भीती बाजूला सारून ती तयार झाली. संसाराची चिंता सोडून त्या कोकणातल्या फार्महाऊसवर गेल्या. तिथे त्या मनसोक्त हसल्या, बागडल्या. पण परतीचा प्रवास त्यांना एका वेगळ्याच युद्धाकडे घेऊन चालला होता.
ते 2 दिवस सुलोचनासाठी स्वर्गासारखे होते.
कोकणातल्या ऋतुजाच्या फार्म हाऊसवर त्यांनी पुन्हा त्यांचं बालपण जगलं. समुद्राच्या लाटा, मनसोक्त गप्पा आणि मुक्त हास्य. तिचा परतीचा प्रवास सुरू झाला तेव्हा संध्याकाळ झाली होती. गाडी ऋतुजा चालवत होती. बाजूला कमला आणि मागे सुलोचना. दिवसभरच्या गप्पांनंतर गाडीत एक समाधानाची शांतता होती. पण त्यांना कल्पनाही नव्हती की पुढच्या वळणावर त्यांचा भूतकाळ नाही, तर एक भयानक भविष्य त्यांची वाट पाहत आहे. आणि आपण पुन्हा येऊन पोहोचलो आहोत त्या क्षणावर जिथे मृत्यू रस्त्यावर उभा होता. लवकर आत बस. ऋतुजाच्या त्या एका आवाजाने ती मुलगी राधिका गाडीत घुसली, पण तिच्यासोबत एक भयानक संकटही त्यांच्या मागे आलं होतं. गाडीत बसवून त्यांनी ऋतुजाच्या जवळच्याच फार्म हाऊसवर आणलं. राधिकेला पाणी दिलं, आधार दिला. तेव्हा ती बोलू लागली, माझं कोणी नाहीये. आईबाबा गेल्यावर मामा मामीने मला सांभाळलं नाही, तर मला नोकरासारखं वागवलं. आणि आता आता त्यांनी मला एका म्हाताऱ्या माणसाला विकलं, फक्त पैशासाठी. ती हुंदके देऊ लागली. ते लोक गुंड आहेत. मी लग्नाला नाही म्हणाले म्हणून त्यांनी मला एका अंधाऱ्या खोलीत डांबून ठेवलं होतं, उपाशी ठेवलं, मारलं. आज कशीबशी पळून आले, पण ते मला सोडणार नाहीत. ते मला मारून टाकतील. सुलोचनाचे डोळे पाणावले होते, पण कमला, कमला रागाने लाल झाली होती. तिने राधिकेचा हात घट्ट पकडला. बघूच आता तुला कोण नेतंय ते. तेवढ्यात बंगल्याच्या गेटवर मोठमोठ्यांनी आघात सुरू झाले. ए म्हातायांनो, दार उघडा. आमची पोरगी आत आहे, तिला बाहेर काढा, नाहीतर एकेकीला कापून टाकू. बाहेरून येणाऱ्या त्या शिव्यांमुळे घरातलं वातावरण बदलून गेलं. सुलोचना खिडकीजवळ गेली आणि तिने बाहेर पाहिलं. दोन धिप्पाड माणसं हातात जाड काठ्या आणि कोयते घेऊन उभी होती. त्यांचे डोळे रक्ताळलेले होते. सुलोचनाच्या छातीत धडकी भरली. ती मागे सरकली. तिच्या मनात भीतीचा कल्लोळ उठला. तिच्या कानात अचानक तिच्या नवऱ्याचा आवाज घुमू लागला. सुलोचना, तू कशाला पडतेस यात? आपलं काम नाही हे. हे गुंड लोक आहेत, पोलिसांना येऊ दे. आपण बाजूला राहिलेलं बरं. तिने राधिकेकडे पाहिलं. राधिका भीतीने कोपऱ्यात अगदी लहान होऊन बसली होती. ते मला मारून टाकतील, हे तिचे शब्द सुलोचनाला ऐकू आले. त्या क्षणी सुलोचनाच्या मनात काहीतरी तुटलं. तिने विचार केला, माझं आयुष्य मी नेहमी घाबरत जगले, पण आज जर मी गप्प बसले तर एका निष्पाप जीवाची हत्या होईल आणि ती हत्या त्या गुंडांनी नाही तर माझ्या भित्रेपणाने केलेली असेल. सुलोचनाने एक दीर्घ श्वास घेतला. तिच्यातला भित्रेपणा गळून पडला. तिने कमला आणि ऋतुजाकडे पाहिलं. त्या दोघींच्या डोळ्यातही तोच निर्धार होता. दार उघडायचं नाही, सुलोचना ठामपणे म्हणाली. त्यांना आत येऊ द्यायचं आणि मग बघूया.
त्या गुंडांनी दरवाजा तोडला आणि ते हॉलमध्ये घुसले. पण त्यांना अपेक्षा होती तीन घाबरलेल्या अबला नारींची. त्यांना माहीत नव्हतं की ते एका सापळ्यात अडकले आहेत. जसे ते आत आले तसं ऋतुजाने मेन स्विच ऑफ केला. संपूर्ण घरात गडद अंधार पसरला. त्या गुंडांना काहीच दिसेना. "ए, लाईट लाव," एक जण ओरडला. तेवढ्यात एकाचा पाय कशावरून तरी सटकला. सुलोचनाने जमिनीवर तेल आणि स्वयंपाकघरातील वाटाणे पसरून ठेवले होते. तो गुंड धपकन खाली पडला. सुलोचना अंधारात लपून होती. तिने अचूक नेम साधला आणि हातातली मिरची पूड दुसऱ्या गुंडाच्या दिशेने फेकली. "आई ग, माझे डोळे!" तो गुंड वेदनेने ओरडला. आणि मग एंट्री झाली कमलाची. "या ग माझ्या मागे," अशी गर्जना करत कमला अंधारातून बाहेर आली. तिच्या हातात कपडे धुवायचा जाड दांडका होता. "मुडदा बसवला तुमचा, पोरीवर हात उचलता काय?" कमलाने अंधारात चाचपडणाऱ्या त्या गुंडांना असा काही चोप दिला की त्यांची नशाच उतरली. ऋतुजाने मोबाईलचा टॉर्च एकाच्या चेहऱ्यावर मारला आणि हॉकी स्टिकने त्याच्या पायावर प्रहार केला. हे युद्ध फक्त त्या मुलीसाठी नव्हतं, हे युद्ध होतं त्यांच्या अस्तित्वासाठी. त्यांच्यातल्या आई आणि मैत्रिणीने त्या नराधमांना धूळ चारली होती. जेव्हा पोलीस आले तेव्हा दृश्य बघण्यासारखं होतं. ते खतरनाक गुंड जमिनीवर विव्हळत पडले होते आणि तीन आजी धापा टाकत पण अभिमानाने उभ्या होत्या. पोलिसांनी गुंडांना बेड्या ठोकल्या. तेव्हा ऋतुजा पुढे आली आणि म्हणाली, "इन्स्पेक्टर, मी ऋतुजा देशमुख. मी सावली नावाची संस्था चालवते, जी अशा अनाथ आणि पीडित मुलींसाठी काम करते. मला ज्युव्हेनाईल जस्टिस ॲक्ट आणि महिला संरक्षणाचे सर्व कायदे माहीत आहेत. या गुंडांवर अपहरण आणि मानवी तस्करीचा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि राधिकाचा जबाब मी स्वतः उपस्थित राहून नोंदवणार आहे." ऋतुजाचा तो अधिकारवाणीने बोलण्याचा अंदाज पाहून सुलोचना थक्क झाली. तिला आजवर माहीत होतं की ऋतुजा फक्त बिझनेस करते, पण ती समाजकार्यात इतकी खोलवर रुजली आहे हे तिला आज समजलं होतं. ऋतुजाच्या एका शब्दावर पोलिसांनी तत्परतेने कार्यवाही सुरू केली. सकाळ झाली. वादळ शमलं होतं. हॉलमध्ये राधिका कोपऱ्यात बसली होती. तिच्या चेहऱ्यावर अजूनही प्रश्नचिन्ह होतं की आता माझं काय होणार, मी कुठे जाणार? ऋतुजा तिच्या जवळ जाऊन बसली. तिने मायेने राधिकेचा हात हातात घेतला. "राधिका, आता घाबरू नकोस. तुला परत मामाकडे जाण्याची गरज नाही. बघ, मी एक NGO चालवते. तिथे तुझ्यासारख्याच अनेक मुली आहेत ज्यांना घर नाही. आम्ही त्यांना राहायला जागा देतो, जेवण देतो आणि मुख्य म्हणजे त्यांना शिक्षण देतो." राधिकेचे डोळे चमकले. "शिक्षण? मला पुन्हा शाळेत जाता येईल?" ऋतुजा म्हणाली, "हो, तुला नर्स व्हायचंय ना? तू नक्की होशील. आमची संस्था तुझा सगळा खर्च करेल. तुला कोणीही लग्नासाठी बळजबरी करणार नाही. आता तू सेफ आहेस."
राधिकेला हे स्वप्नासारखं वाटत होतं. तिने ऋतुजाला मिठी मारली. त्या स्पर्शात इतकी वर्ष साठलेलं दुःख वाहून गेलं. हे सगळं दृश्य सुलोचना लांबून पाहत होती. रुतुजा राधिकेला किती सहजतेने सावरत होती हे बघताना सुलोचनाला स्वतःच्या आयुष्याचा आरसा दिसला. मी आयुष्यभर फक्त स्वतःच्या संसारात, साड्या आणि दागिन्यांमध्ये अडकले होते, ती मनातल्या मनात म्हणाली. पण आज मला जाणवलं की जगाला माझी गरज असू शकते. ती हळूच ऋतुजाजवळ गेली. ऋतुजा, मी काही करू शकते का गं तुझ्या संस्थेसाठी? मला कायद्यातलं काही कळत नाही, मला बिझनेस येत नाही, पण मला स्वयंपाक येतो. मुलींची वेणी घालता येते, गोष्टी सांगता येतात. चालेल का? ऋतुजा आणि कमला एकमेकांकडे बघून हसल्या. ऋतुजा म्हणाली, अगं वेडे, आम्हाला याचीच तर जास्त गरज आहे. पैसा देणारे खूप आहेत, पण आईसारखी माया देणारं कोणी नाही. तू येशील? सुलोचनाच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. वयाच्या 60व्या वर्षी तिला तिच्या जगण्याचं प्रयोजन सापडलं होतं. त्या दिवसापासून सुलोचना बदलली. ती आता फक्त घरातली आजी राहिली नाही, ती आता ऋतुजाच्या आश्रमातली सुलोचना आजी झाली. ती तिथे जाऊन मुलींना जेवण बनवून घालू लागली, त्यांना गोष्टी सांगू लागली. एकदा राधिका तिला म्हणाली होती, आजी, तुम्ही नसतात तर माझं काय झालं असतं? त्यावर सुलोचना हसून म्हणाली, अगं, तू नसतीस तर मला मी कशी सापडली असते? मित्रांनो, ही गोष्ट आपल्याला हेच सांगते की मैत्री आणि माणुसकीला वयाचं बंधन नसतं. कधीकधी आपण दुसऱ्याला वाचवायला जातो आणि त्या नादात आपण स्वतःलाच वाचवत असतो. आणि हो, मैत्री फक्त आठवणींसाठी नसते, ती आपल्याला आपल्याच नव्या ताकदवान रूपाची ओळख करून देण्यासाठी असते. तुम्हाला ही मैत्रीची आणि धैर्याची कथा आवडली का? जर हो, तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा आणि अशाच हृदयस्पर्शी आणि प्रेरणादायी कथा ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढची कथा तुम्हाला लगेच कळेल. वेळ दिल्याबद्दल मनःपूर्वक धन्यवाद.